हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझी इकडं चालू होती आता देवपूजा आणि आमचं आहे ना अजून दिवाळीचं शूट करायचं पण बाकी आहे. तर बघू, आज मला आहे ना थोडंसं सामान आणायला जायचं आहे शूटचं, तर फटाके न ते. तर दुपारी वेळ भेटला तर जाणार आहे आम्ही.
तिकडं पाय ना, आवाज देऊ राहिला. काय चहाच जळून गेली तिथं.
तुला यायचं आहे का?
हा, फुल नको करू बघ दिदी.
उरला तर देईन तुला.
हा, ते नाहीत नको दे. ए बाय, थांब, त्याला असं करायचं.
<laughs> तर आम्ही ना आजपासून आहे ना ते धुण्याला आहे ना त्या ताईंला लावलं, तर त्यांचा मुलगा आहे ना शेजारीच राहते, त्या नवीन आल्याय राहायला.
हा.
मम्मीचं चालू आहे स्वयंपाक.
अगं बाई, कस खेळत रे?
लय हुशार आहे तो, आल्या आल्या देवाच्या पाया पडला तिथं.
हा, मग हा, कसं करत? पायाला लागलं आहे ना भाऊ तुझ्या?
पप्पा रे.
हा.
का रे, तुझं नाव काय आहे?
दीदी काय म्हणते? दीदी काय म्हणते?
तुझं नाव काय आहे?
काय? काय?
पूर्ण नाव, पूर्ण नाव आहे काय? नाव आहे?
पिल्ल्या, पिल्ल्या म्हणते त्याला. हा का? खरं नाव काय त्याचं? आनंद.
आनंद.
आनंद, आनंद. काय सांगायचं? हा, आनंद.
हा.
ते काय तो सांगतोय ना. पिल्ल्या, पिल्ल्या नाही, पिल्ल्या टोपण नाव आहे तुझं. हा हा हा.
मी इकडे ना आता साड्यांना फॉल लावत होते. दिवाळीमुळे ना कस्टमरच्या खूप साड्या आल्या आहे पिको फॉलसाठी आणि पार्लरचा पण सीझन चालू आहे, तर जसा वेळ भेटन तसं मी साड्यांना फॉल लावते. मी इकडं आता ब्लाऊज शिवतीये आणि आम्हाला जायचं आहे फटाकडे आणायला. आमची झाली तयारी सुरू आता. फॉल पण घेऊन येते त्यांनी.
कलर घेऊन जाते का?
नाही नाही, व्हाईट कलरचाच आहे. तर आता मस्त फटाके, सुरसुऱ्या, झाड आणि ते घेऊन येतो आम्ही. मला साड्यांना फॉल लावायचे, एका साडीला लावून ठेवला फॉल, या अजून बाकीच्यांना लावायचे. एकदा मी जाऊन येते गावात.
झाड छोटे आण काही आणि मोठे आण काही.
मला मस्त रील शूट करायचे आज. मम्मी ब्लाऊज शिवते, त्या साडीवरती करायचे आहे. तर चला, दादा ड्रोन उडवतोय. दुकानातच उडव त्यांच्या, बाहेर नका उडवू, दुकानातच.
मग तू आता ट्रेनिंग तू घेतली, मला सांग, धडकू नको.
तुमच्या दुकानाचं शूट करून देतो आम्ही.
पाय वस्तू नाही पाडल्या पाहिजे.
त्यांच्या दुकानाचं पूर्ण शूट करून दे.
वरती घ्या असं बल्बच्या जवळ.
दादा वर धडकन बरं.
सरळ करून घ्या.
आणि या भावाचे 1100 रुपये सोडून द्या.
500 आलाय पण 400 बसून पण पाऊस मोठा आहे मग.
नंबर घेतो. नंबर सांगता.
हे दोन्ही न्यायच्या या पाचच्या पाच दहा.
आम्ही चाललो आहे आता दुकानामध्ये. 3 वाजले आता आणि उद्या आम्हाला शूट करायचं आहे. म्हणजे अचानक ठरलं आमचं की उद्या शूट करायचं दिवाळीचा. तर आम्हाला आहे ना ताट आणायला जायचं आहे आता. ते पंत्यान ते ठेवायला ताट राहतं ना, म्हणजे एक आहे बरं का डिझाईनचं आहे, पण त्याच्यावरती ना अशी पंत्या आहे ना व्यवस्थित नाही बसत, कारण त्याला लई डिझाईन आहे असे डायमंड आणि ते, त्याच्यामुळे. तर आता म्हटलं बघू मैत्रिणीचंच दुकान आहे इथं, तर बघू जाऊन. मम्मी आणि मी चालले आता.
हे बाजूचं काही नाही, बाजूच्याला तेलकट हात नाही लागणार, पण इथं मध्ये ते तुम्ही पंद्या ठेवल्यावर लागेल ना.
हां हां तिथं कापड टाकलं
तर आपण याच्यात
हा, मी तेच म्हणलं, कपडा आहे ना कॉटनचा लाल कलरचा, तो पूर्ण या आकारात कापून त्याच्यात बसून देऊ.
तर.
हा, नाही, कापून घ्या, नाही तर मग तो फोल्ड करून टाकलं तरी होऊन जाईल.
असं, हा, कापून फोल्ड करून हा. आणि त्याच्यात काय काय आहे ग?
फक्त म्हणजे असं
त्याच्यात काय काय हा हा त्याच्यात काय काय होत नाही ते काय?
असं टाकलं का होऊन जाईल. म्हणजे खालचं तेलकट याच्यात हे डाळ सामान.
हा का, बघू कसं आहे.
हा दिवा.
हा.
ही घंटी.
<laughs> घंटी पण आहे का?
ते अगरबत्तीचं.
अगरबत्तीचं.
ह्या दोन वाट.
आम्ही ना मस्त पूजेचं ताट आणलं. तर आम्हाला आता बॅग आणि ते भरायचं आहे, म्हणजे जे उद्या शूटला साहित्य लागणार आहे ना, आकाशकंदील म्हणजे फुलांच्या माळी, तर थोडं थोडं सामान जे लागतं आहे ना ते सगळं आम्हाला बॅगमध्ये भरायचं आहे. अजून मला ज्वेलरी आणि ते बघायची आहे. मी बसले होते, माझे खूप पाय दुखत आहे, त्याच्यामुळं मी बसले. तर आता तयारी करायची आहे. इकडं मम्मी आता रांगोळ्या घेते सोबत, तिथं लागन ना जर काढायचेच असले रांगोळी तर. आणि इकडं सामान असं पडलं आहे माझं, काही भरलं काही आता ठेवून द्यायचं आहे ते. मी आज लगेच लोकेशन नाही सांगणार तुम्हाला, शूटमध्ये लगेच लोकेशन.
खूप सुंदर असं म्हणजे जबरदस्त लोकेशन आहे ते. ऐतिहासिक आहे शिवाय. असं फार्म हाऊस वगैरे नाही आहे काही, नाही का, असं गार्डन फार्म हाऊस हे नाही, असं ऐतिहासिक आहे मस्त.
दोन कलर घेतले ना, बस होऊन जाते.